माझी फसवणूक जवळपास 60-70 हजारला झालेली आहे. काय त्याच्यानंतर तो चुटकीवाले बाबा म्हणजे आतमध्ये जर तुम्ही बघितलं, समोर जर तिथं शंकर महाराज, शंकर देव असं सगळं महादेवाचं मंदिर ते सगळं असल्यासारखं आहे आणि त्याच्या पाठीमागं सगळं अघोरी प्रकार घडतो आहे. तिथं कुणाचं लग्न ठरत नसेल का कुणाचं घरचा प्रॉब्लेम असेल तर ते फोटोवर टाचण्या मारून, म्हणजे बाहुलीवर, सॉरी, बाहुलीवर फोटो ठेवून टाचण्या मारून काही लोकांना तिथं प्रसाद म्हणून काय तर खायला द्यायचा, असा हा प्रकार सगळा घडायचा इथं.
तुमच्या बाबतीत काय झालं तुम्हाला?
माझ्याकडून ते माझा घरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते माझ्याकडून त्यांनी पैसे घेतलेले. मुलं आजारी असायची किंवा माझा हा सगळा प्रॉब्लेम असायचा, त्यामुळे तिथं मी यायचं. काय घरचं माझी नोकरी गेलेली त्या पिरियडमध्ये, हां, घरी वादविवाद असायचा, त्या ह्यानं मी इथं यायचं.
आता
तुम्ही किती वेळा इथे आला होता?
मी जवळपास 6-7 वेळा आलेलो.
गर्दी असते का? दरबार म्हणता तुम्ही?
हो, दरबार गर्दी असायची, लेडीज पण असायच्या, जेंट्स पण असायचे, काही मुली पण इथे येत होत्या. आता कसं ते मीडियासमोर कोण यायला तयार नाही, मी स्वतः धाडस करून इथं आलेलो आहे बाबा दाखवायला.
पोलिसात तक्रार केली का तुम्ही?
पोलिसांनी तक्रार केली, आता कारवाई याची फक्त फास्टमध्ये व्हावी.